जेव्हा तुम्हाला psoriasis होते तेव्हा एक वादळ तुमच्या मनात येते की माझ्या साथीला मला स्पर्श केल्याने किंवा माझ्यासोबत झोपल्याने किंवा एकत्र राहिल्याने त्याला psoriasis होईल का? काही पेशंट्सना वाटते की मास्टरबेशन करणे पाप आहे. जेव्हा तुम्हाला psoriasis होते तेव्हा विचारांची किंवा प्रश्नांची एक वादळ येते आणि त्यातला एक प्रश्न असा असतो की मी माझ्या साथीबरोबर किंवा जीवनसाथीबरोबर शारीरिक संपर्क साधू शकतो का किंवा साधू शकते का? क्या मेरे को छूने ने, मेरे साथ सोने ने किंवा साथ राहिल्याने मेरे लव्ह वन्सला psoriasis होईल का? आणि अशा परिस्थितीत मला काय करायला हवे? आज मी तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आले आहे. जर तुम्हाला psoriasis असेल आणि तो खूप गंभीर नसेल आणि तुम्ही आरामदायक स्थितीत असाल, म्हणजे तुम्हाला खूप वेदना होत नाही आणि तुम्ही सहन करू शकता किंवा तुम्ही त्रासात नाही, तर तुम्ही स्पष्टपणे संपर्क साधू शकता. मग तो तुमचा समोरचा साथी महिला असो किंवा पुरुष असो, कारण संपर्क साधल्याने psoriasis पसरणार नाही आणि तुमचे विवाहित जीवन प्रभावित होणार नाही. कारण मी अनेक लोकांचे तलाक होताना पाहिले आहे या आजारामुळे. त्यामुळे या आजारात तुम्ही तुमच्या साथीला सामान्य वागणूक द्या, त्यांना सामान्य वर्तन द्या आणि जितका तुम्ही त्यांना साथ द्याल तितकेच ते लवकर बरे होतील. आणि जर रुग्ण आरामदायक स्थितीत असेल, रुग्णाला कोणतीही गंभीर लक्षणे नसतील, वेदना होत नसतील, तर स्पष्टपणे ते संपर्क साधू शकतात. ना psoriasis पसरतो ना psoriasis वाढतो आणि कदाचित तुमच्या नात्यात जो अंतर येत आहे किंवा जो समर्थन मिळत नाही तो तुम्ही अनुभवू शकता आणि सोरायसिसची पुनर्प्राप्ती होईल. काही पेशंट्सना असं वाटतं की मास्टरबेट करणे पाप आहे, मग ते लग्न झाले आहे की नाही, पण आपण मास्टरबेशन केलं तर ते पाप आहे. पण मला तुम्हाला सांगायचं आहे की वैद्यकीय दृष्ट्या जर तुम्ही psoriasis पेशंट असाल किंवा तुम्ही psoriasis पेशंट नसाल आणि तुम्ही एक मर्यादित कालावधी मर्यादित वारंवारतेने मास्टरबेट करता तर हे अगदी सामान्य आहे. तुम्ही आठवड्यात एकदा मास्टरबेट करू शकता, हे अगदी सामान्य आहे. तुम्ही देखील लक्षात घेतलं असेल की जेव्हा तुम्ही 10 ते 15 दिवस मास्टरबेट करत नाही तेव्हा रात्रीच्या वीर्यस्खलनाद्वारे तुमचं इजॅक्युलेशन होतं. त्यामुळे मास्टरबेशन अधिक केल्याने psoriasis वाढू शकतो आणि जर तुम्ही मास्टरबेशन केले नाही तरी psoriasis वाढू शकतो. जेव्हा तुम्ही मास्टरबेट करत नाही आणि वीर्याचे संचित होत आहे तेव्हा ते तुमच्या शरीरात पित्त विकसित करते आणि हार्मोन्समध्ये हस्तक्षेप करायला लागते, ज्यामुळे तुमच्या शरीरात पित्त वाढते. साध्या भाषेत सांगायचे झाले तर हे तुमच्या सोरायसिसच्या पॅचेसला वाढवते किंवा सोरासिसला वाढवते. जर तुम्ही बरे होत असाल तर ते 5 ते 10% पुन्हा रिलीज करतात. हे वैद्यकीयदृष्ट्या पाप नाही, हे एक सामान्य जैविक घटना आहे. तुम्ही अत्यधिक मास्टरबेशन करू नका, कारण त्यामुळे तुमच्या आजारात थोडा वाढ होऊ शकतो. पण सामान्य परिस्थितीत तुम्ही आठवड्यात एकदा मास्टरबेट करू शकता.
त्यामुळे काहीही समस्या नाही. तुम्हाला तुमच्या सप्रेशन्सवर नियंत्रण ठेवण्याची गरज नाही, कारण जर तुम्ही मास्टरबेट करत नाही किंवा संपर्क साधत नाहीत आणि इजॅक्युलेशन होत नाही तर तुमचे हार्मोन्स आणि वीर्याचे संचित दबले जाते, ज्यामुळे तुमच्या त्वचेत समस्या येतात आणि पॅचेस वाढतात. हे पाप नाही, हे काहीही पाप नाही. तुम्ही हे अनुसरण करून पहा. कदाचित तुम्हाला वाटत असेल की तुमच्या सोरायसिसच्या लक्षणांमध्ये वाढ होत आहे किंवा तुम्ही औषध सोडू शकत नाही. कदाचित तुम्हाला पुनर्प्राप्तीमध्ये सुधारणा होईल आणि डॉक्टरांची गरज भासणार नाही. त्यामुळे हे विचार तुमच्या मनातून काढून टाका. आज मी तुम्हाला इतके खुलेपणाने समजावण्याचा प्रयत्न केला आहे. आशा आहे की हे तुम्हाला तुमच्या दबलेल्या हार्मोन्स किंवा दबलेल्या भावना सुधारण्यात मदत करेल आणि तुमच्या सोरायसिसला बरे करण्यात मदत करेल. तुम्हाला कोणतीही गोष्ट असेल ज्याचे उत्तर तुम्ही डॉक्टरांकडून घेऊ शकत नाही किंवा तुमच्या उपचारादरम्यान विचारू शकत नाही, तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. जर psoriasis बरे होत नसेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. इथे तिथेच्या गोष्टी ऐकण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुम्हाला योग्य माहिती असणे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही आनंदी राहा आणि हे लक्षात ठेवा की हे पाप नाही, कारण मी काही रुग्णांना भेटलो आहे ज्यांना वाटते की हे पाप आहे, पर नाही. यामागे एक पॅथॉलॉजिकल किंवा पॅथोजेनेसिस असू शकते. त्यामुळे तुम्ही बेफिकीर राहा. तुम्हाला चुकीची मार्गदर्शन दिली जात नाही आणि तुम्हाला काही पाप केले जात नाही. हे पूर्णपणे सामान्य आहे. तुम्ही स्वतःला सामान्य मानावे आणि जर psoriasis बरे करायचा असेल तर आमच्याशी संपर्क साधा. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी रहा.